बापरे, पहिलं थोडी मोठी दुकान लावलो. हा, पहिलेचे पहिले होते माझे धामणे विकून टाकलं पंचावन्न. आणि एक अं, येथून घेतलं आपला अं, कोणता आपला अं, घनोटी, नाही घनोटी ना, तो कोणता गाव का, अं, पळसोडीचा बैल घेतलं प- साडे अठ्ठावीस हजाराचा आणि केमाऱ्याचा बैल घेतलं स- चौदा हजार. डबल किंमत दिलं. गोरा काही नाही, मोठा तापाळा. आ, बापरे, हा, जरा धूर अं, कमी जास्त होते, फरक पडते बैल म्हणल्यावर नाही का. बरं, हा बोंबलू नका, उकरताना दोन दोन डाल्या कुटाल. हा, दाबून खाते, खाना तसा ना सोडणार तसा सारखाच. हम्म दोन्ही अं? एवढा हो? तुमचा काढतो थांबा आता. हा, इरभर ना कसाच नाही थोडं यायले आता. मी काही मामूली माणूस नाही ना, सोडलं गिरलं ना बैल अजिबात उभेच नाही राहावा. हा हा, आता आपला दादा सांगितल्याप्रमाणे दंडाची वावर वावराची दंडाची नांगरणी वकरणी पेरणी करून टाकू. तिन्ही हगामा एका डावाले. हा, चल रे माझ्या ढवळ्या पावड्या. हा, वाकून कसं.
माझ्या ढवळ्यान पावड्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यान पावड्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यान पावड्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यान पावड्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आणि डवळ्यान पावळाचे जोडी जीवन वाले, आणि डवळ्यान पावळाचे जोडी जीवन वाले. आम्ही जवान शेतकरी, खातो कष्टाच्या भाकरी. आम्ही जवान शेतकरी, खातो कष्टाच्या भाकरी.
घाम काढून पिकवित सोनं, काळ्या आईच आम्हाला जाण.
काम करून पिकतो सोनं आणि आईचे घामा.
हे घाम काढून पिकवित सोनं, काळ्या मातीची राखी तो शान.
काम करून पिकतो सोनं काळ्या मातीच्या होई निर्माण.
हे दिलं जमाना देवान देना, शेती वाढूश आयुष्य धन.
गेलं त्याला आयुष्य
दिलं देवाला आम्हाला देना, शेती वाढूश आयुष्य धन. हे राजा दिन रात राबुनी करीत चाकरी, राजा दिन रात राबुनी करीत चाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
डवळ्यानं पावळाचे जोडी जेवण वावरे, आणि डवळ्यानं पावळाचे जोडी जेवण वावरे. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाच्या भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाच्या भाकरी.
ही माझ्या ढवळ्यान पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यान पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
डवळ्यानं पावळाचे जोडी जीवन वाकरे, आणि डवळ्यानं पावळाचे जोडी जीवन वाकरे. आमचे शेतकरी खातो कष्टाच्या भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाच्या भाकरी.
बापा पहिले हा हा बापरे, पहिले एवढे मस्तीने आले. हा खाना फुकटचा. बापरे, माझी पहिल्याची जोडी बाकी होती. हा गोरे गोरे घेतलं बरं, काय कामाचे नाही झाले, मोठे कार्य निघले. हा दादा दिला नवीन व्हेरायटी हरभऱ्याची, एवढ्याला मोठ्या घोगल्याची. हा पेरून दिला तर काय नाही, एवढ्याले मोठे घोगले हे लागते दादा. हा तर फॉरेन मधून बोलावला नवीन व्हेरायटी. हम्म पहिले नखरे लावले ना, जाल कोटवरी याल ना संध्याकाळी घरी. आ मग तेव्हा काढतो तुमची तेलाची पुरी. हा, मी नार्या मामूली माणूस थोडा. हा, तर का करू म्हणतो आता, नाव नाव खालेला चिरून गेला. हा, बैल कमी भेटलेत का मला, दिवसभर सारखे चालले. पोट कसा पाटील जाऊन टिकला. हा, तरी ब- पुढची दोरीचा काही पत्ता नाही. अं, दादा नाही आला, वहिनी नाही आली. आता का करू, बैल तर बैल मोठे खराब, पायाच्या पायाला नेऊन मोडून अं, नागर नेऊन टिकवून दिले. शेंड्याचा फणीस, नागराचा फणीस मोडून गेला. आता किती मोठी आपत झाली म्हणतो. आता काय खरं ना, आता ह्या नागर धरतो ना खात्याकडे नेतो. हा हा, माझा हगा मोडून टाकले पहिलं. आता माझा बाप मला कमी नाही जीवाते. हम्म, या बैलाला तरी नाही समजत, जरा जियाचा हगाम जास्त करतो म्हणून. आता बापाला सांगतो जाऊन, नाकर घेऊन जातो उचलून, बापाला जाऊन सांगतो.